Shri Sant Dnyaneshwar Maharaj Ashadhi Wari पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी राज्यभरातून वारकरी भाविक आता तीर्थक्षेत्र आळंदी येथे दाखल होत आहेत. 19 जून रोजी रात्री 8 वाजता माऊलींच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. याच प्रस्थान सोहळ्यासाठी आता राज्यभरातून वारकरी भाविक हे आळंदीत दाखल होत आहेत. तसेच उद्या 18 जून रोजी संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्याही पालखीचं प्रस्थान आहे. या दोन्ही पालखी सोहळ्याच्या प्रस्थानासाठी हे भाविक वारकरी आता इथे दाखल झालेले आहेत. आपण त्यांची संवाद साधूया. माऊली, कोण्या गावावरून आले?
पैठण.
पैठण. काय पाऊस पाणी वगैरे झाला का?
भरपूर.
मग पेरणी?
पेरण्या झाल्या.
झाल्या.
हा.
मग आता वारीला आले निवांत?
वारीला निवांत, आता पेरण्या झाल्या काय.
हां. तुम्ही कुठून आले बाबा?
टेंभुर्णीपाशी शनी शिराळ.
हां.
तिथून आलो.
पेरण्या झाले का?
नाही, केळीन ऊस.
ऊस केळी.
उजनी धरण.
हां.
आमचं भरपूर.
पाऊस भागात तुमच्या? हां. मग ह्या वर्षी जास्त लोक आले असते ना तिकडे वारीला?
आले ते.
पाऊस वगैरे चांगला झाला?
हो, चांगला.
तुम्ही कुठून आले बाबा?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी.
हा.
एकाच गावात तुम्ही सगळे, तुम्ही टेंभुर्णीचे. बाबा, तुम्ही कुठून आले?
आमच्याकडं पाऊस भरपूर झाला आहे, शेंगा निघल्या नाही त्या भुईमुग पेरल्याला.
हां हां
डाळिंबाच्या बागाला पाणी लागले.
बर.
हा, तसं हा, झाला, जास्त झाला.
म्हणजे पाऊस जास्त झाला?
हे जामखेड.
तुम्ही कुठून आले?
जामखेड.
तुमच्याकडे पाऊस पाणी कसं?
पाऊस भरपूर आहे.
पेरणी?
पेरणी झाली, काही राहिली, पाऊस होऊन जाईना पेरणी.
हां बाबा, अलीकडे. तुम्ही कुठून आले?
चालू नांदेड जिल्हा आमचा.
पेरणी झाली का तिकडं?
व्हायल्यात काही होतो आल्यात समजा.
एकंदरीतच ह्या वर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे आणि पेरणी झाल्यामुळे वारी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांची भाविकाची संख्या ही जास्त असणार आहे, हेच आपल्याला यातून दिसत आहे. बाबा, एखादा अभंग म्हणता का?
ह्यांना येतोय ह्यांना.
हां, म्हणा म्हणा.
तुम्ही म्हणा.
गाव सांगा.
आलं शनी शिराळ, माढा तालुका येथून आलेला आहे. तुकाराम महाराजा पालखीसाठी आहे. तर अशी परिस्थिती आहे, जी काय तरुण वर्ग आहे ते ह्या क्षेत्रात वळू शकत नाही.
अभंग एखादा.
हा मग म्हणा की भाऊ माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे बेव रेच्या तीरी, आहे बेव रेच्या तीरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी.
बाबा, एक अभंग.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानो, काय मी पतित कीर्तिवानो, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा, वाढवया सुख भक्ती भाव धर्म, वाढवया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे, कुळाचार नाम विठोबाचे, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन.
अशा प्रकारे असंच भजन आता पुढील 15 दिवस ते एक महिनाभर सतत चालणार आहे. हे वारकरी वाटेने चालत असताना अशाच प्रकारचे भजन करत हे चालत आहेत. उद्या जगद्गुरू तुकाराम महाराज आणि 19 जूनला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी प्रस्थान सोहळा होणार आहे. पालखी सोहळ्याचे संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. ज्ञानेश्वर फड, डिजिटल प्रभात, आळंदी देवाची.